विशाळगडावर राडा करणाऱ्या समाजकंटकांच्यावर कठोर कारवाई करावी. गडहिंग्लज येथील मुस्लिम समाजाच्या वतीनं करण्यात आली या निवेदनातून मागणी. प्रांताधिकारी आणि पोलीस निरीक्षकांना देण्यात आलं मागण्यांचं निवेदन. काही समाजकंटकांनी विशाळगडावर आणि पायथ्याशी असलेल्या गावातील मुस्लिम समुदायाला पूर्वनियोजित टार्गेट करून भ्याड हल्ला केलाय. दगडफेक आणि जाळपोळ करण्याचा प्रयत्न केलाय. मशिदीची आणि दर्ग्याची तसंच घरांची, दुकानांची आणि वाहनांची मोठ्या प्रमाणात तोडफोड करून दगडफेक केली आहे. या घटनेचा निषेध नोंदवून अशा समाजकंटकांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी गडहिंग्लज येथील मुस्लिम समुदायाच्या वतीनं निवेदनातून करण्यात आली आहे. प्रांताधिकारी आणि पोलीस निरीक्षकांना हे निवेदन देण्यात आलंय. निवेदनात म्हटलंय की छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेली विशाळगड ही ऐतिहासिक भूमी आहे. या ऐतिहासिक गडावर काहींनी मोठ्या प्रमाणात अतिक्रमण केलंय. अतिक्रमणाबाबतचा प्रश्न शासन दरबारी प्रलंबित आहे. दरम्यान या पवित्र भूमीवर दारू पिणं, मांसाहार करणं, जुगार खेळणं, अश्लील चाळे करणं असे निंदनीय प्रकार राजरोस घडत आहेत. त्यामुळे या अवैध गोष्टी कायमच्या बंद होण्यासाठी विशाळगडाला अतिक्रमणमुक्त करणं ही शासनाची सर्वस्वी जबाबदारी आहे. परंतु अतिक्रमणाच्या नावाखाली रविवार दिनांक 14 जुलै रोजी काही समाजकंटकांनी विशाळगडावर आणि पायथ्याशी गावातील मुस्लिम समुदायाला पूर्वनियोजित टार्गेट करून भ्याड हल्ला केलाय. महिला आणि लहान मुलांवर तसंच पोलीस कर्मचाऱ्यांवर सुद्धा जीवघेणे हल्ले केलेत. ही घटना अत्यंत निंदनीय असून माणुसकीला काळीमा फासणारी आहे. या घटनेचा आम्ही समस्त मुस्लिम बांधवांच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि कायदा हातात घेऊन दहशत माजवणाऱ्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करावी, तसंच या विकृत प्रवृत्तीच्या मागे असणाऱ्या सूत्रधारकांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल झाले पाहिजेत अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी अशफाक मकानदार, हारून सय्यद, मौलाना अजीम पटेल, रफिक पटेल, मुन्ना सय्यद, ताहिर कोचरगी, नूर अत्तार, नदीम शेख, युनुस नाईकवडे, जोएब मणेर, सलीम मुल्ला, जमीर खलीफ आदींसह अन्य मुस्लिम बांधव उपस्थित होते.